शैक्षणिक कायद्यासोबतच धर्मदाय आयुक्तकडे देखील मी काम करतो. त्यामुळे शैक्षणिक कायदे आणि धर्मदाय कायदे एकमेकांशी पूरक आहेत, कारण या सगळ्या कायद्याचा एकमेकांशी संबंध येतो. याचं महत्त्वाचं उदाहरण जर आपण द्यायचं झालं तर एखाद्या संस्थेत एखादी बॉडी निवडून आली आणि त्यांचा चेंज रिपोर्ट त्यांनी दाखल केला. धर्मदाय आयुक्ताकडे बॉडी निवडून आल्यानंतर चेंज रिपोर्ट दाखल करावा लागतो. तो चेंज रिपोर्ट दाखल केला, ती बॉडी आलेली असते पाच वर्षासाठी, तीन वर्षासाठी निवडून आलेली असते. तो चेंज रिपोर्ट दाखल केल्यानंतर त्या चेंज रिपोर्टची हिअरिंग होऊन ते चेंज रिपोर्टचं संपूर्ण कामकाज चालून त्याचा निकाल लागेपर्यंत पाच वर्ष संपून गेलेले असतात. काही काही चेंज रिपोर्टचा निकाल सातव्या वर्षी, आठव्या वर्षी, काही चेंज रिपोर्टचा निकाल दहाव्या वर्षी लागतो. त्यांची टर्म संपून जाते, त्याच्यानंतर देखील हे निकाल लागलेले नसतात. मग थोडा असं गृहीत धरा की एखादी बॉडी निवडून आलेली आहे आणि त्या बॉडीने चेंज रिपोर्ट दाखल पण केला, त्यांनी कामकाजही सुरू केलेलं आहे आणि दहा वर्षानंतर जर त्या बॉडीचा निकाल लागला आणि जर ती बॉडी अवैध झाली, त्यांचा चेंज रिपोर्ट रिजेक्ट झाला आणि ही संपूर्ण निवडणूक होती ही बेकायदेशीर आहे असं जर धर्मदाय आयुक्तांनी जाहीर केलं तर प्रश्न असा येतो की या बॉडीने जे कर्मचारी भरती केलेले असतात, ज्या कर्मचाऱ्यांना नियुक्ती केलेली असते, त्यांना अपॉइंटमेंट ऑर्डर दिलेली असते, त्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती वैध की अवैध असा प्रश्न नेहमी निर्माण होतो. आणि मग होतं काय, नवीन बॉडी ज्यावेळेस बसते, नवीन कार्यकारी मंडळ बसतं, ते सरळपणे या सगळ्या कर्मचाऱ्यांना नोकरीतून कमी करतं आणि त्याला एकमेव कारण देतं, तुमची नियुक्ती ज्या कर्मचारी ज्या चेअरमननी केली होती, ज्या मंडळाने केली होती, ते मंडळ धर्मदाय आयुक्तांनी अवैध ठरवलेलं आहे, त्यामुळे बेकायदेशीर माणसांनी केलेली नियुक्ती तुमची ही बेकायदेशीर आहे आणि म्हणून तुम्हाला नोकरीतून कमी करतो आहे. अशा प्रकारे त्याच्यावर अन्याय केला जातो, त्याला नोकरीतून काढलं जातं. नवीन बॉडी आल्यानंतर जागा रिक्त होते, तो कोर्टात जातो, शाळा न्यायाधिकरणकडे लढतो, त्या तोपर्यंत ही नवीन बॉडी पुन्हा नवीन कर्मचारी भरती करते, पुन्हा त्यांचे पाच सात वर्ष होता आणि तोपर्यंत त्या कर्मचाऱ्याची दहा वर्ष नोकरी झालेली असते, त्याची काही चूक नसताना त्याला न्यायालयात संघर्ष करावा लागतो. यासाठी आम्ही अनेक वेळा अनेक भरपूर प्रयत्न केले, परंतु यासाठी एक सुप्रीम कोर्टाची एक अत्यंत चांगली केस आहे जी या सगळ्या याच्यावर प्रकाश टाकेल अशी. सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली केस होती, एक गोरख राज नावाचे न्यायाधीशाचीच केस होती. एक न्यायाधीश सेशन कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये त्यांची नियुक्ती झाली. त्यांनी साधारण पाच ते सात वर्ष काम केलं, अनेक निकाल दिले आणि पाच ते सात वर्षांतर त्यांच्या डिग्रीची किंवा त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्याचा रिपोर्ट आला आणि त्यांचे कागदपत्र किंवा त्यांची डिग्री हीच चुकीची होती, त्यांची नियुक्ती बरोबर नव्हती, त्यांच्याकडे ती पात्रताच नव्हती असं निदर्शनास आलं, म्हणून त्यांना न्यायाधीश पदावरून दूर करण्यात आलं. आणि मग ते त्यांच्याकडे पात्रता नव्हती, त्यांच्याकडे डिग्री नसताना त्यांनी न्यायाधीश पदावर काम केलं, हा संपूर्ण वेगळा पार्ट झाला. परंतु प्रश्न असा निर्माण झाला की पाच ते सात वर्ष त्यांनी न्यायाधीश पदावर काम केलं होतं, मग त्यांना न्यायाधीश पदावरून दूर केल्यानंतर ते अपात्र होते हे निदर्शनास आलं. मग त्यांनी दिलेले निकाल या पाच ते सात वर्षात त्यांनी जे काही निकाल दिले ते निकाल वैध की अवैध, ते निकाल जर अवैध असतील तर ते निकाल रिकॉल करावे का आणि त्यांना पुन्हा बोलवावं का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आणि हायकोर्टासमोर केस गेली. हायकोर्टामध्ये देखील दोन बाजू निर्माण झाल्या.
काही लोकांचं म्हणणं, काही जजेसच्या म्हणण्याप्रमाणे असं होतं की तो अपात्र होता, जज जर अपात्र होते आणि अपात्र माणसाने जे काही निकाल दिले ते निश्चितपणे बेकायदेशीर आहे, अवैध आहे, कारण त्यांच्याकडे पात्रता नव्हती, त्यामुळे हे सगळे निकाल रिकॉल केले पाहिजे आणि ते पुन्हा नव्याने चालवले गेले पाहिजे. काही जजेसचं म्हणणं असं होतं की नाही, हे चुकीचं आहे, ज्याच्यावर ज्याने तो निकाल घेतलेला आहे आणि तो निकाल घेऊन जो शांतपणे आता जीवन जगतो आहे त्याची काय चूक आहे, ही न्यायाधीशाची चूक होती, त्याची चूक नव्हती, त्याची काही चूक नसताना त्याला रिकॉल करायचं आणि पुन्हा ती केस फ्रेश चालवायची, हा त्याच्यावर अन्याय होणार आहे. दोन्ही बाजू बरोबर होत्या आणि दोन्ही बाजू बरोबर असल्यामुळे हे प्रकरण सुप्रीम कोर्टासमोर गेलं, सर्वोच्च न्यायालयाकडे, आणि लार्जर बेंचसमोर गेलं. लार्जर बेंच याचा अर्थ असा की विषम संख्येच्या बेंचकडे ते जातं, तीन, पाच किंवा सात अशा जजेसची संख्या असते. एखादा वादग्रस्त मुद्दा असला त्याच्यावर दोन्ही बाजूने जर वाद असतील तर मग ते लार्जर बेंचकडे दिलं जातं आणि हे लार्जर बेंचकडे दिल्यानंतर तिथे सुद्धा देखील दोन विरुद्ध एक अशा पद्धतीने त्याचा निकाल झाला. आणि मग असं निदर्शनास आलं, तिथे जी चर्चा झालेली आहे न्यायाधीशांची त्या जजमेंटमध्ये, तिथे असं झालं की हे सगळं बरोबर आहे की त्या न्यायाधीश अपात्र होता म्हणून त्याने केलेले निकाल रिकॉल करावे हेही बरोबर आहे, किंवा मग त्यांच्यावर अन्याय होईल ज्यांनी निकाल घेतला आहे त्यांच्यावर अन्याय, ह्या दोन्ही बाजू बरोबर आहे. प्रश्न असा आहे की एखादी प्रॉपर्टीच्या केसचा जर त्याने निकाल दिला असेल तर तो तुम्ही रिकॉल करू शकतात, एखाद्या शेतीबद्दलचा निकाल दिला तो रिकॉल करू शकता तुम्ही, आणखी इतर काही निकाल दिले ते रिकॉल तुम्ही करू शकता. परंतु त्यांनी जर एखाद्या फाशीची शिक्षा एखाद्याला दिली असेल आरोपीला आणि त्याची फाशी पूर्ण झाली असेल आणि तो माणूस जर फासावर लटकला असेल, तो मृत झाला असेल, तर ती केस तुम्हाला रिकॉल करता येईल का आणि त्याला तुम्हाला परत आणता येईल का? तर नाही, निश्चितपणे नाही आणता येणार. त्याच्यामुळे हा निष्कर्ष सरसकट लावणं कठीण आहे, अशा केसमध्ये हा निष्कर्ष लावता येणार नाही. आणि म्हणून त्याचा निकाल असा झाला की त्याने जे काय कामकाज केलं होतं ते न्यायाधीश म्हणून केलं होतं, तो न्यायाधीशच्या खुर्चीत बसला होता, न्यायाधीशचा गाऊन त्याने घातला होता आणि न्यायाधीशच्या पेशामध्ये त्याने हे संपूर्ण निकाल दिलेले आहे. त्यामुळे हे निकाल एका न्यायाधीश या खुर्चीने दिलेले आहेत, त्या व्यक्तीने दिलेले नाही आणि म्हणून त्याने दिलेले निकाल हे पूर्णपणे वैध धरता येतील, ते अवैध करता येणार नाही, ते रिकॉल करता येणार नाही, असं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलं. आणि त्या जजमेंटचा आधार घेऊन आम्ही तो संपूर्ण रेशो या भरतीच्या प्रक्रियेसाठी लावला आणि नामदार उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाकडे आम्ही याचिका दाखल केली होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही हेच तत्त्व दिलं की जर त्या न्यायाधीशांनी केलेले निकाल त्याची नियुक्ती अपात्र ठर झाल्यानंतर देखील ते निकाल अवैध ठरत नाही, तर तोच रेशो जर आपण इथे लावला की एखाद्या बॉडीने जर ते कर्मचाऱ्यांना नियुक्त केले असेल आणि ती बॉडी जर कालांतराने दहा वर्षानंतर जर धर्मादाय आयुक्तांनी तिला अवैध ठरवलं असेल तर मग हे निकाल अवैध होत नाही, यांनी केलेल्या नियुक्त्या पण अवैध होत नाही. आणि त्याप्रमाणे ऑनरेबल हायकोर्टने निकाल दिलेला आहे. आणि आता अशा पद्धतीचा निकाल आलेला आहे की एखाद्या बॉडीने नियुक्ती केली आणि ती बॉडी नंतर जर अवैध जरी झाली तरी त्यांनी केलेल्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती या वैधच राहतील, कायदेशीर राहतील, त्यांना तुम्हाला कमी करता येणार नाही. अशा प्रकारचा निकाल आम्ही आता घेतला आणि कर्मचाऱ्यांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या देखील आम्ही न्यायालयीनमार्फत न्यायालयाच्या केसेसमार्फत शिक्षकांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. अशा प्रकारच्या अनेक केसेस आणि अनेक कायद्यातील दुरुस्त्या या आपल्याकडे आवश्यक आहे. म्हणून धर्मदाय आयुक्त कायद्यात देखील दुरुस्ती गरजेची आहे. जसं मी शिक्षण कायद्यात सांगतोय तसं धर्मदाय आयुक्त कायद्यात चेंज रिपोर्ट दाखल केल्यानंतर त्याचे जे निकाल होतात, चेंज रिपोर्टची जी पद्धत आहे तिच्यात जर काही आपण बदल केले तर क याच्याशी या प्रकरणावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि शिक्षकांना सुलभपणे न्याय मिळू शकतो. म्हणजेच शिक्षकांचा तो जो काही कायदा आहे त्याच्याशी पूरक आणि त्याच्याशी कनेक्टेड धर्मदाय कायदा देखील आहे. म्हणून धर्मदाय कायद्यात देखील काही बदल आवश्यक आहे जे शिक्षकांशी संबंधित आहे. म्हणून या दोन्ही कायद्यामध्ये बदल गरजेचे आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी यासाठी प्रयत्नशील आहे.